सोलापुरातील जोडभावी पेठ हद्दीमधील अरिहंत अपार्टमेंटमध्ये दिवसाढवळ्या नऊ झाडांची कत्तल झाली असून उद्यान विभाग आणि वन विभाग दोन्हीही गाफील असल्याचे दिसून येत आहे. याविषयी अरिहंत सोसायटीतील नागरिक निष्काळजीपणा दाखवत असून त्यांना झाडांविषयी काही देणे घेणे नाही. महादेव लोहार नामक व्यक्तीने या नऊ झाडांची कत्तल केली असून सोसायटीच्या नागरिकांकडून झाडे तोडण्याचे सांगण्यात आल्याचे या व्यक्तीने सांगितले. नऊ झाडांपैकी तीन झाडे मुळापासून कापलेली असून पाच ते सहा झाडे अर्ध्याच्या वर तोडली आहेत. यापैकी एक झाड तोडताना झाडाचा मोठा भाग महावितरणच्या तारांवर पडला असून चारपैकी दोन तारा तुटून रस्त्यावर लोंबकळत असल्याचे दिसून आले. न जाणतेपणी त्या तारा खेळणाऱ्या मुलांवर पडल्या असत्या तर खूप मोठी दुर्घटना घडली असती. ही गंभीर बाब आमच्या प्रतिनिधीने सदर सोसायटी धारकांच्या निदर्शनास आणली असता त्यांना या गोष्टीचे कोणतेही सोयरसुतक नसल्याचे दिसून येत होते. आमच्या सोसायटीतील झाडे आम्ही तोडली आहेत, दुसऱ्यांना का त्याचा त्रास, असे उलट प्रत्युत्तर देत आमच्या प्रतिनिधीशी उद्धट पद्धतीने त्यांनी उत्तरे दिली. सध्या सगळीकडे पावसाचा दुष्काळ असून झाडे लावा झाडे जगवा अशी जनजागृती होत असताना या निष्काळजी अरिहंत सोसायटीतील नागरिकांची कोणत्या पद्धतीने जनजागृती करावी हा एक गहन प्रश्न आहे. महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने तसेच वन विभागाने या गंभीर प्रश्नावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.